हे ह्या पदरापेक्षा हे पदर दोन बोट लांब ठेवायचं. हे पदर नंतर हे असं धरायचं, हे असं धरायचं. असं धरल्यानंतर ह्याच्यामधून घ्यायचं आणि एक पदर सोडायचा खालचा धरलेला आणि हे असं ओवून घ्यायचं. हे ओवून घेतल्यानंतर आता हे ओवून घेतलं आपण. आता हे पदर जिरवायचे आपल्याला, आपल्याला चारीकडे समान यायला पाहिजे. ही पदर जी आहे ह्याला असं करायचं, असं ह्याच्यामध्ये ओवायचं. हे लांबा पदर आणि नंतर हे लांबका पदर ह्याच्यामध्ये ओवायचं. म्हणजे हे ओढून बरोबर हे चापा सारखा यावं, इकडून दोन, इकडून दोन, इकडून दोन, इकडून दोन दिसावं. आणि ह्याची बी इकडून दोन, इकडून दोन, इकडून दोन, हे चारी बाजून दोन दोन पदर दिसावं, दोन्ही चापे सारखे दिसावं. हे वरी दोन खाली एक, संपलं. अशा प्रकारे हे चार पदराची मोरखी तयार करायची, म्हणजे मजबूत आणि शोभिवंत.
ओके, धन्यवाद.